कलकत्ता येथे झालेल्या महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या निषेधार्थ वैराग शहरात वैराग डॉक्टर असोसिएशनच्या तर्फे वैराग शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांना निवेदन देण्यात आले. अजून काय मागणी आहेत का आपल्या?
नाही, नाही, एवढंच. आज आपण फक्त निषेधच व्यक्त करण्यासाठी, कारण कुठेही भारतात डॉक्टरांना अन्याय झाल्यानंतर
आज टोटली वैरागमधली वैद्यकीय सेवा बंद राहील.
12 ते 6 वाजेपर्यंत बंद.
OPD सेवा बंद राहील, अत्यावश्यक सेवा सुरू राहील.
इमर्जन्सी सेवा देत.
मी doctor Govind Govardhan, Vairag practitioner association Vairag यांच्यातर्फे कलकत्ता येथे झालेल्या एका महिला डॉक्टरवरील बलात्कार आणि नंतर हत्या या गोष्टींसाठी आम्ही निषेधासाठी वैराग पोलीस स्टेशनला निवेदन देत आहोत. त्याबद्दल आम्ही सर्व OPD विभाग वैरागमधील दुपारी 12 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बंद ठेवत राहील आणि अत्यावश्यक सेवा सुरू राहील. तरी याचा निषेध करण्यासाठी आम्ही वैराग पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे आणि सर्व माझे बांधव त्यात सहभागी आहेत सक्रियरित्या.
मी डॉक्टर सुहास मोठे, वैराग. भारतामध्ये कुठेही डॉक्टरांना अन्याय झाल्यानंतर एक डॉक्टरांच्या समर्थनात आणि त्या घटनेच्या निषेधात सर्व डॉक्टर मंडळी भारतात, महाराष्ट्रात, जिल्ह्यात एकत्र येतात. आज सोलापूर, बार्शी या ठिकाणी पण सर्व डॉक्टरांनी एकत्र येऊन त्या कलकत्तामध्ये झालेल्या घटनेचा निषेध केलेला आहे. त्याचप्रमाणे वैरागमधील पण सर्व डॉक्टरांनी एकत्र येऊन त्या घटनेचा निषेधार्थ म्हणून आम्ही 12 ते 6 OPD बंद ठेवून वैराग पोलीस स्टेशनला त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा PI साहेबांनी स्वीकार केलेला आहे. त्याच्यावर लवकरात लवकर भारत सरकारने, पश्चिम बंगाल सरकारने कारवाई करावी आणि आमचे डॉक्टर भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी आम्ही वैराग डॉक्टर असोसिएशनतर्फे वैराग पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे. तुमच्या मार्फत पण आम्ही ते सांगू इच्छितो न्यूज चॅनलच्या मार्फत की डॉक्टरांना अन्याय करणं लोकांनी थांबवणं गरजेचं आहे. जर डॉक्टरांनी एक दिवस दवाखाना बंद ठेवला तर किती गैरसोय होते ह्याचं तुम्हाला जाणीव होते. जर असंच होत राहिलं आणि जर समजा एक 8-10 दिवस जर सगळे हॉस्पिटल आणि डॉक्टर जर सुट्टीवर गेले तर समाजात खूप त्याचा परिणाम होईल. त्याच्यामुळं समाजाने पण त्याचं गांभीर्य घेऊन त्याचा निषेध व्यक्त करून त्या भगिनीला लवकर लवकर न्याय मिळावा अशी सरकारकडे मागणी करायला पाहिजे.